ಸರಿ ಬಿಡಿ ಸರ್ಕಲ್ ಶಾಲೆಗಳು ಏನು ಗಡಿತಾ ಗಡಿತಾ ಇರ್ತಿದೆ ಇದೆಲ್ಲ ಟೈಮ್ ವೇಸ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ನಮ್ಮನ್ನ ಯಾಕೆ ಕುಡಿಸ್ಕೊಂಡಿದೀರಾ ಕೈಮತ್ತ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಬೇಕಾಗಿರೋ ಅಧಿಕಾರಿಗಳನ್ನ ಕರಿಸಿ ಇಲ್ಲ ಗ್ರಾಮ ಸಭೆನ ಬ್ಯಾನ್ ಮಾಡಿ ಮತ್ತೊಂದ್ ನೇರವಾಗಿ ಗ್ರಾಮ ಸಭೆ ಮಾಡಿ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಾವು ನಾನು ಗ್ರಾಮಸ್ಥೆ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಗ್ರಾಮಸ್ಥರೇ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಪರಿದೀವಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರೇ ನಿಜವಾಗ್ಲೂ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಪರಿದೀವಿ ಏನ್ ಗ್ರಾಮಸಭೆಗೊಂದು ಅರ್ಥ প্ৰশ্ন <laughs> अंदर घूर गए यार लेकिन अब तो बुढ़ोंग में सरवरी ला सारे अंदर पिछले दिन तो साइड आएगा जाने वाला जाने रस्ता में तो हमने पंचायत क्यों ही नहीं लग रहे ये फिर वाला है ये सरवरी ला सरवरी ला सारे अंदर जाने दिन तो साइड आएगा रे मां कोई नहीं कोई नहीं घूरेगा आखिर में ये आखिर में नमस्ते दिया यसरी सधैं एकराले यसरी सधैं एकराले इन्कम सर्टिफिकेट निताइतो कंदा इलाका रिलिभ्बेको यार मार्को तर यजना वन स्कलरशिप गर्नुको वनको यजना पेन्सन आइदोस इन्कम सर्टिफिकेट का पठाउनु खुशीले मुर्गे बिसेबल पेन्सनको इन्कम सर्टिफिकेट का पठाउनु 1 लाख यार इन्कम सर्टिफिकेट त बन्दैको छ इवगा भुल् भुल् बसे बराल मलाई मतलब का भिडियो है फ्री सर அது <ihak>